Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय महामार्गावरील जबरी चोरीमधील चोरट्यास महात्मा गांधी चौक पोलिसांनी बेड्या ठोकल्या. राष्ट्रीय महामार्गावरील जबरी चोरी उघडकीस आणण्यात महात्मा गांधी पोलीस ठाण्याला यश. महात्मा गांधी पोलीस ठाणे डीबी पथकातील जावेद शेख, मोहसिन टिनमेकर यांनी अहोरात्र कष्ट घेऊन अखेर चोरट्याला जेरबंद केले. या गुन्ह्यातील आरोपी सुमित काळे, वय 29, राहणार माझी वसाहत, पारधी वस्ती, हा जबरी चोरीतील साहित्य विक्री करण्यासाठी एका ठिकाणी येत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून पथकाने बेड्या ठोकल्या. या गुन्ह्यातील घड्याळ, मणी मंगळसूत्र, एक अंगठी आणि एक चाकू असा 39,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आणखीन दोन आरोपी जितू चव्हाण आणि त्याचा एक मित्र फरार असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे. ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, सूरज पाटील, अभिजित धनगर यांच्यासह पथकाने केली आहे.